मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. भाग 6, ब्राह्मणवादी साहित्य. पुष्यमित्राच्या राजकीय विजयानंतर जे ब्राह्मणी साहित्य निर्माण झाले ते वस्तुस्थितीच्या कारणावर प्रकाश टाकते. अशा ब्राह्मणी साहित्याला 6 भागात विभागलेला आहे. 1. मनुस्मृती, 2. भगवद्गीता, 3. रामायण, 4. महाभारत, 5. वेदांत, 6. पुराण. या साहित्याचे विवेचन करताना मी फक्त अशाच गोष्टींचा निर्देश करीन की ज्या बौद्ध धर्माच्या ऱ्हासाला कारणीभूत असल्याचे दिसून येईल. साहित्य हे जनतेच्या जीवनाचा आरसा असते असे मानले जाते. साहित्यात जनतेच्या जीवनाचे प्रतिबिंब पडलेले असते. एक मुद्दा स्पष्ट करणे मला आवश्यक वाटते. हे साहित्य ज्यावेळी जन्माला आले त्याबाबतचा निर्मितिकाबद्दल आहे. पुष्यमित्राच्या प्रतिक्रांतीनंतरचे हे सर्व साहित्य जन्माला आले आहे. याबाबत सर्वांचं मैताक्य होणार नाही. याउलट हिंदू लोक हे सनातनीत असोत वा नसोत, विद्वान असोत वा अल्पशिक्षित असोत, असे अगदी ठामपणे समजतात की आपले पवित्र साहित्य हे फार पुरातन काळातील आहे. त्यांचा हा विश्वास अपरिवर्तनीय आहे की बहुना तो त्यांच्या श्रद्धेचाच एक भाग आहे. प्रत्येक हिंदूची यावर असीम श्रद्धा असते. आपले पवित्र साहित्य फार पुरातन आणि प्राचीन आहे यावर त्यांचा दृढ विश्वास आहे. 1. मनुस्मृती. मनुच्या काळाच्या संदर्भात मी मनुस्मृती ही सुमती भार्गव याने ख्रिस्तपूर्व 185मध्ये म्हणजे पुष्यमित्रांच्या क्रांतीनंतर लिहिली असल्याचे संदर्भ दिले आहेत. या विषयावर मी अधिक काही सांगण्याची गरज नाही. 2. भगवद्गीता. भगवद्गीतेच्या निर्मितीच्या काळाबाबत भिन्न मते आहेत. 1. श्री तेलंग यांच्या मते भगवद्गीतेचा काळ हा ख्रिस्तपूर्व तिसऱ्या शतकाच्या प्राचीन असावा. अर्थात त्याआधी किती काळ हे ते सांगू शकले नाहीत. 2. श्री टिळकांच्या मते गीताचा रचनाकाळ इसवी सन पूर्व 5वे शतक आहे. 3. प्राध्यापक गारबे यांच्या मते आज आपणास जी गीता उपलब्ध आहे त्यापेक्षा मूळ गीता वेगळी होती. अलीकडच्या काळात भगवद्गीता आपल्यापर्यंत तिच्या मूळ स्वरूपात पोहोचली नाही. याबाबत भारताबाहेरील बऱ्याच प्राच्यविद्या अभ्यासकात एकमत आहे.
प्राध्यापक गारबे यांच्या मताप्रमाणे भगवद्गीतेतील 146 श्लोक नवीन आहेत. हे श्लोक मूळ गीतेत नाहीत. गीतेच्या रचनेच्या काळाबाबत बोलताना प्राध्यापक गारबे म्हणतात, इसवी सनाच्या दुसऱ्या शतकाच्या पूर्वी भगवद्गीता लिहिली असल्याचे संभव नाही. 4. राजा बालादित्याच्या काळात भगवद्गीता लिहिली असावी असे प्राध्यापक कोसंबी आग्रहपूर्वक प्रतिपादतात. बालादित्य हा गुप्त घराण्यातील राजा होता. गुप्त घराण्याने आंध्र राज्यघराण्याची जागा घेतली. बालादित्य इसवी सन 467मध्ये राज्यावर आला. भगवद्गीतेची रचना इतक्या उशिरा झाली असे कोसंबी यांनी प्रतिपादण्याची दोन कारणे आहेत. शंकराचार्यांनी भगवद्गीतेवर भाष्य करीपर्यंत भगवद्गीतेची माहिती कुणालाही नव्हती. शंकराचार्याचा जन्म इसवी सन 788मध्ये व मृत्यू इसवी सन 820मध्ये झाला. भगवद्गीतेचा उल्लेख शांतरक्षितांच्या तत्वसंग्रहात निश्चितपणे नव्हता. तत्वसंग्रह हा ग्रंथ शंकराचार्यापूर्वी फक्त 50 वर्षे निर्माण झाला. दुसरे कारण असे की वसुबंधू हा विज्ञानवाद नावाच्या विचारधारेचा निर्माता होता. ब्रह्मसूत्र भाष्यात वसुबंधूच्या विज्ञानवादावर टीका आहे. गीतेमध्ये ब्रह्मसूत्र भाष्याचा संदर्भ आहे. त्यामुळे गीता ब्रह्मसूत्र भाष्याच्या व वसुबंधूच्या नंतर लिहिली गेली असावी असा निष्कर्ष कोसंबी यांनी काढला आहे. वसुबंधू ही गुप्त घराण्यातील राजा बालादित्याचा गुरु होता. या कारणामुळे गीता बालादित्याच्या काळात वा नंतर लिहिली असावी. 7. गीतेमध्ये एके ठिकाणी ब्रह्मसूत्राचा उल्लेख सापडतो. या ब्रह्मसूत्रात विज्ञानवादी संप्रदायाचा जनक वसुबंधू यांची टीका आपणास वाचावयास सापडते. वसुबंधू हा गुप्तवंशीय नरेश बालादित्य यांचा गुरु होता. यावरून हे सिद्ध होते की गीतेची रचना बालादित्याच्या शासनकाळात इसवी सन 467च्या आसपास करण्यात आली. 8. काळाच्या प्रवाहात गीतेच्या अनेक आवृत्त्यांची निर्मिती केली गेली. याबद्दल विद्वानात मतभेद नाहीत. आज ज्या स्वरूपात गीतेची रचना आहे तीत व मूळ गीतेत बरेच भेद आहेत. याबद्दल सुद्धा विद्वानात एकमत आहे. वेगवेगळ्या संपादकांच्या हातून त्यांच्या क्षमतेनुसार गीतेच्या वेगवेगळ्या आवृत्त्यांची रचना निरनिराळ्या काळात करण्यात आली. खरे पाहता गीता ही प्रतिभावंत लेखकाने लिहिलेला अशा प्रकारचा कुठलाही ग्रंथ नाही.
केवळ काल्पनिक घटना यात ठिकठिकाणी दिसतात. यामध्ये अवडंबरपूर्ण व अर्थहीन शब्दाचा वापर करून एकच विचार पुन्हा पुन्हा सांगण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. 9. गीतेमध्ये अनेकदा साहित्यिक अलंकरण दोषपूर्ण आढळते. अनेक छंद उपनिषदापासून जसेच्या तसे उचलून गीतेमध्ये घुसडून देण्यात आले आहेत. कवीने व लेखकाने टाळावयाच्या अनेक बाबी गीतेमध्ये सापडतात. केवळ पांडित्य प्रदर्शन करण्यासाठी सत्य, रज व तमस यांचे वर्णन करण्यात आले आहे. 10. निसंशय गीतेची रचना खऱ्या व सार्वजनिक कवीची कृती नसून ती मुद्दाम रचण्यात आलेली कृती आहे. 11. वेगवेगळ्या लेखकांच्या हातून वेगवेगळ्या काळात गीतेच्या नवीन आवृत्त्यांची रचना करण्यात आली. याबद्दल विद्वानामध्ये एकमत आहे. वादाचा मुख्य मुद्दा हा आहे की मूळ गीतेमध्ये नवीन कोणता भाग जोडण्यात आला? राजाराम शास्त्री भागवत यांच्या म्हणण्यानुसार मूळ गीतेत केवळ 60 श्लोक होते. 12. हबोल्डस यांच्या विचारानुसार मूळ गीतेमध्ये केवळ 11 अध्याय होते. 12 ते 18 अध्यायापर्यंतची सामग्री नंतर जोडण्यात आली. 13. हापकिन्स यांच्या म्हणण्यानुसार मूळ गीतेमध्ये प्रारंभिक 14 अध्याय हेच होते. 14. राजवाडेसुद्धा 10 व 11 अध्याय गीतेमध्ये जोडण्यात आल्याबद्दल सहमत आहे. 15. प्राध्यापक गोरबे यांच्या म्हणण्यानुसार मूळ गीतेमध्ये नसलेले 146 छंद नवीन आहेत. यावरून हा अर्थ निघतो की गीतेचा जवळपास पाचवा भाग नवीन जोडलेला आहे. 16. गीतेच्या लेखकाबद्दल कुठेही उल्लेख सापडत नाही. गीतेचा उपदेश कृष्णाने अर्जुनाला युद्धभूमीवर दिलेला आहे. या उपदेशाचे पुनर्कथन संजय याने कौरवांचा पिता धृतराष्ट्र यांच्यापुढे केलेला आहे. गीतेला आपण महाभारताचा एक भाग म्हणून स्वीकार करू शकतो, परंतु गीता महाभारताचा भाग नसून स्वतंत्र अशी रचना आहे. लेखकाचा उल्लेख मात्र गीतेमध्ये सापडत नाही. तरी पण आपण हे अनुमान काढू शकतो की व्यास यांनीच गीतेची रचना केली असावी. 3. रामायण. महाभारताप्रमाणेच रामायणाच्याही 3 वेगवेगळ्या आवृत्त्या निघाले असे दिसते. 2. महाभारतात रामायणाचे 2 संदर्भ सापडतात. एके ठिकाणी रामायणाचा उल्लेख आहे, परंतु रामायणाच्या लेखकाचा उल्लेख नाही. दुसऱ्या संदर्भात मात्र वाल्मिकीचे रामायण असा उल्लेख आहे. 3. परंतु आजचे रामायण हे वाल्मिकीचे रामायण नाही. CV वैद्य यांच्या मते सध्याचे रामायण हे जरी संशोधक आणि सर्वांच्या आदरास पात्र असलेल्या कटक नावाच्या समीक्षकांनी मान्य केलेले व स्वीकारलेले असले तरी ते वाल्मिकीने लिहिलेले मूळ रामायण नाही, याबाबत अगदी सनातनी विचारवंतांनाही संशय नाही.
4. अगदी वरवर रामायणाचे काव्य वाचणाऱ्यालाही त्यातील विसंगती, संदर्भहीनता, जुन्या व नव्या घटनांचे मिश्रण पाहून आश्चर्य वाटल्याशिवाय राहणार नाही आणि वाल्मिकी रामायणाची पुढच्या काळात मोठ्या प्रमाणात पुनर्रचना करण्यात आली असावी याची खात्री होते. 5. महाभारताप्रमाणेच रामायणाच्या 3 आवृत्त्यात बरीच भर टाकण्यात आली. 6. सुरुवातीला रामायण फक्त रावणाने सीतेचे हरण केल्यामुळे झालेल्या राम व रावणाच्या युद्धापुरतेच मर्यादित होते. 7. दुसऱ्या आवृत्तीत या कथेत उपदेशांची भर घालण्यात आली. केवळ ऐतिहासिक कथेऐवजी त्यात तार्किक विचार ग्रंथित करण्यात आले व सामाजिक, नैतिक व धार्मिक कर्तव्याबाबत योग्य मार्ग कोणता ते शिकवण्याच्या उद्देशाने केलेला उपदेश त्यात घुसडून देण्यात आला. 8. तिसऱ्या आवृत्तीत त्यात दंतकथा, शिक्षा, तत्त्वज्ञान, कला व विज्ञानविषयक मजकुराची भर टाकण्यात आली. 9. रामायणाच्या काळाबाबत एक गोष्ट निश्चितपणे सिद्ध झालेली आहे, ती ही की रामाचा काळ हा पांडवाच्या काळापेक्षा खूप जुना आहे. परंतु महाभारताच्या पुनर्लेखनाबरोबरच रामायणाचेही पुनर्लेखन होत गेले. ही गोष्ट शक्य आहे की रामायणातील काही अंश महाभारताच्याही पूर्वी रचले गेले असावेत, परंतु रामायणाचा बराचसा भाग महाभारताचा बराचसा भाग लिहून झाल्यानंतरच रचला असावा हे निश्चित. 4. महाभारत. महाभारताची रचना कधी केली असावी याबद्दल निश्चितपणे सांगणे अशक्य आहे. महाभारताच्या लेखनाच्या काळाचा फक्त अंदाज करता येण्यासारखे आहे. 1. महाभारताच्या एकंदर 3 आवृत्त्या आहेत. 2. आणि प्रत्येक संपादनाच्या वेळी शीर्षक व विषयात बदल केलेला आहे. 3. महाभारताच्या मूळ स्वरूपात त्याला जय असे नाव आहे. हे मूळचे नाव तिसऱ्या आवृत्तीत सुरुवातीला आणि शेवटी आलेले आहे. 4. मुळातील जय या नावाच्या पहिल्या आवृत्तीचे लेखक व्यास हे होते. 5. दुसऱ्या आवृत्तीत त्याचे नाव भारत असे होते. 6. या दुसऱ्या आवृत्तीचे संपादक वैशंपायन होते, पण वैशंपायनाने संपादित केलेली दुसरी आवृत्ती ही भारताची एकमेव दुसरी आवृत्ती नव्हती. व्यासाचे वैशंपायनाव्यतिरिक्त इतर अनेक शिष्य होते. 7. सुमंतू, जैमिनी, पैल व शुक्र असे व्यासांचे आणखी 4 शिष्य होते. त्यापैकी प्रत्येकाने आपापली संपादित आवृत्ती तयार केली. 8. याप्रमाणे भारताच्या आणखी 4 आवृत्त्या तयार झाल्या. वैशंपायनाने या चारही आवृत्त्यांची पुनर्रचना करून आपली आवृत्ती तयार केली. तिसऱ्या आवृत्तीचा संपादक सौती हा होता. त्याने वैशंपायन याच्या आवृत्तीची पुनर्रचना केली. सौतीच्या अंतिम आवृत्तीचे नाव महाभारत असे होते. अशा तऱ्हेने हा ग्रंथ आकाराने व मजकुराने बराच मोठा बनला.
10. जय हा व्यासांचा मूळ ग्रंथ छोटा होता, त्यात फक्त 8800 श्लोक होते. 11. वैशंपायनच्या आवृत्ती श्लोकांची संख्या 44,000 झाली आणि सौतीने त्यात भर टाकून हा ग्रंथ 96,836 श्लोकांचा बनविला. 12. मजकुराच्या दृष्टीने व्यासाने लिहिलेल्या ग्रंथात फक्त कौरव व पांडवाच्या युद्धाची कथा होती. 13. वैशंपायनच्या आवृत्तीत मूलतः दोन विषय होते. मूळ कथेत एका उपदेशाची भर घालण्यात आली. ते एक नीतिमूल्ययुक्त साहित्य बनले. 14. वैशंपायनच्या आवृत्तीत काव्यविषय तीनपट करण्यात आला. मूळ कथेच्या सोबत उपदेश अर्थात धार्मिक शिकवण सुद्धा जोडण्यात आली. 15. त्या सामाजिक, नैतिक व धार्मिक आदर्शयुक्त आचारसंहिता शिकविण्यात आली. शेवटचा संपादक सौती याने हा ग्रंथ दंतकथांचा सर्वसंग्राहक ग्रंथ बनवला. 16. निरनिराळ्या दंतकथा, छोट्या मोठ्या ऐतिहासिक कथा स्वतंत्रपणे विखुरलेल्या होत्या. त्या सौतीने भारतात समाविष्ट केल्या. त्या नाहीशा होऊ नयेत वा एकत्रित वाचावयास मिळावेत हा यामागे सौतीचा उद्देश होता. 17. भारत हे ज्ञानाचे व व्यासंगाचे भांडार बनावे ही सौतीची दुसरी महत्त्वाकांक्षा होती. म्हणून त्याने भारतात राजकारण, भूगोल, धनुर्विद्या आदी ज्ञानांच्या सर्व शाखांचा अंतर्भाव केला. 18. पुनरुक्तीची सौती याला सवय असल्याने भारताचे महाभारत बनले यात संशय नाही. या ग्रंथाच्या प्रत्येक आवृत्तीचा काळ ठरविणे अतिशय कठीण आहे. याचा सर्वंकष विचार करून प्राध्यापक हॉपकिन्स म्हणतात, 18. महाभारताचा सर्वसाधारणपणे काळ इसवी सन 200 ते इसवी सन 400 या दरम्यान असावा. परंतु नंतर या ग्रंथात जो जादा मजकूर पुढील आवृत्त्यात समाविष्ट करण्यात आला त्याचा या कालनिश्चितीत विचार करण्यात आलेला नाही. त्याचप्रमाणे या ग्रंथाचे पुनर्लेखन करताना त्यानंतरच्या नक्कल करणाऱ्यांनी जे शाब्दिक फेरबदल केले असतील तेही यात गृहीत धरलेले नाहीत. 19. परंतु या ग्रंथाचा काळ यापेक्षा नंतरचा असावा असे निश्चितपणे वाटावे अशा काही घटना आहेत. 20. महाभारतात हुनांचा उल्लेख आहे. स्कंदगुप्ताने हुनांशी लढून त्यांचा पराभव इसवी सन 495-55च्या सुमारास केला. परंतु तरीही हुनांचं आक्रमण इसवी सन 528पर्यंत चालू होते. या काळात वा त्यानंतर महाभारत लिहिले असावे हे उघड आहे.
21. आणखी काही अशा गोष्टी आहेत की ज्यामुळे महाभारताचा काळ त्यानंही नंतरचा असावा असे दिसून येते. महाभारतात म्लेंछ वा मुस्लिम असाही उल्लेख आहे. महाभारतातील वनपर्वात 190व्या अध्यायात 29व्या श्लोकात लेखक म्हणतो, सर्व जग इस्लामी बनेल, यज्ञ, क्रियाक्रम, धार्मिक कृत्य सर्व बंद होतील. मुस्लिमांचा हा प्रत्यक्ष उल्लेख आहे. श्लोकात जरी भविष्यात काय घडेल हे सांगितले असले तरी ते एक पुराण असल्याने त्यात घडून गेलेल्या गोष्टीच असल्या पाहिजेत हे उघड आहे. वरील श्लोकावरून महाभारत हे मुस्लिम आक्रमणानंतर लिहिले असले पाहिजे असा अभिप्राय काहीजण व्यक्त करतात. 22. इतरही काही पुरावे या समजुतीला पाठिंबा देणारे आहेत. याच अध्यायाच्या 59व्या श्लोकात असे म्हटले आहे की वृक्षलाकडून छळ झाल्यामुळे भीतीग्रस्त झाल्याने आणि संरक्षण करणारे कोणीच नसल्याने ब्राह्मण सर्व पृथ्वीवर दुःखाने आणि वेदनेने विव्हळत व शोक करीत फिरतात. या श्लोकात वृक्षल म्हणून ज्यांचा उल्लेख आहे ते बौद्ध धर्मीय असूच शकत नाही. ब्राह्मणावर अन्याय झाल्याचा कोणताही पुरावा नाही. याउलट असा पुरावा उपलब्ध आहे की बौद्धांच्या सत्तेच्या काळात ब्राह्मणांना उदारतेने वागविले जात होते. वृक्षल या शब्दांचा अर्थ असंस्कृत असा आहे. त्यामुळे वृक्षल हा उल्लेख बहुधा मुस्लिम आक्रमकांसाठी केला असावा. 23. वनपर्वातील याच अध्यायात 65, 66 व 67 या श्लोकात असे म्हटले आहे की समाज विस्कळीत बनेल, लोक एडुकांची पूजा करतील, ते देवावर बहिष्कार घालतील, शूद्र द्विजांची सेवा करणार नाहीत, सर्व जग एडुकमय होईल, युग समाप्त होईल. 24. यातील एडूक या शब्दाचा अर्थ काय? काही जणांच्या मते एडूक म्हणजे बौद्ध धर्मीय चैत्य होत, परंतु कोसंबी यांच्या मते हे चुकीचे आहे. बौद्ध साहित्यात वा वैदिक साहित्यात कोठेही एडूक या शब्दाचा उपयोग चैत्य या अर्थाने केलेला नाही. या उलट महेश भट्ट यांनी अमरकोशांच्या लिहिलेल्या टीकेत एडूक या शब्दांचा अर्थ ज्या भिंतीला लाकडाचा उपयोग करून आधार दिलेला आहे अशी भिंत असा आहे. हा अर्थ लक्षात घेता एडूक म्हणजे मुस्लिमांचा ईदगाह असावा असे मत कोसंबी यांनी मांडलेले आहे. ईदगाहासमोर मुसलमान प्रार्थना करतात हा अर्थ जर बरोबर असेल तर महाभारताचा काही भाग मोहम्मद घोरी याचे आक्रमणानंतर लिहिलेला असावा असे सिद्ध होते. मुस्लिमांचे पहिले आक्रमण इब्ने कासिम यांच्या सैन्याने इसवी सन 712मध्ये केले. त्याने उत्तर भारतातील काही खेडी जिंकली, पण त्यात फारसा विनाश केला नाही. त्यांच्यानंतर महमद गझनीने भारतावर स्वारी केली. गझनीच्या महमदाने देवळे व विहार नष्ट केले व दोन्ही धर्मांच्या पुरोहितांची कत्तल केली.
परंतु त्याने ईदगाह व मशिदी बांधल्या नाहीत. ते काम महम्मद घोरी याने केले. यावरून असा निष्कर्ष काढता येतो की इसवी सन 1200पर्यंत महाभारताचे लिखाण पूर्ण झाले नव्हते.